आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.
नमस्कार. गुन्हे शाखेची दमदार कामगिरी. खुनाच्या गुन्ह्यातील आंदेकर टोळीमधील आरोपींना केले जेरबंद. गुन्हे शाखेकडील पोलीस निरीक्षक कुमार घाडगे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश संखे त्यांच्याकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी आरोपींचा शोध घेत असताना मिळालेल्या बातमीदारांच्या माहितीवरून गुन्हे शाखेने अमित प्रकाश पाटोळे, यश सिद्धेश्वर पाटील, अमन युसुफ पठाण उर्फ खान, सुजल राहुल मेरगू, सूर्यकांत उर्फ बंडू रानोजी आंदेकर, स्वराज निलंजय वाडेकर, तुषार निलंजय वाडेकर, वृंदावनी निलंजय वाडेकर यापैकी आरोपी क्रमांक चार ते आठ यांना ताब्यात घेत असताना बुलढाणा पोलिसांची मदत घेतली. वर नमूद आरोपींकडे कसून तपास केला असता त्यांनी बंडू आंदेकर, कृष्णा आंदेकर, स्वराज आंदेकर, तुषार आंदेकर व वृंदावनी वाडेकर यांनी कट रचून व त्यांचे सांगण्यावरून वनराज आंदेकर याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी त्यांचे इतर साथीदार अमन पठाण, अमित पाटोळे, यश पाटील व सुजल मेरगू यांच्यासह मिळून आयुष उर्फ गोविंदा गणेश कोमकर याची पिस्टलमधून गोळ्या घालून हत्या केल्याची कबुली दिली. त्यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी समर्थ पोलीस स्टेशनचे ताब्यात देण्यात आले आहे. नमूद आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने आरोपी क्रमांक तीन ते आठ यांना दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पर्यंतची पोलीस कस्टडीची रिमांड मंजूर केली आहे.
आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.